अमरावती शहर पोलीस आज चौऱ्याहत्तर जागेसाठी सकाळपासून पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे अमरावती शहर पोलिसांसाठी चौऱ्याहत्तर जागेसाठी चार हजार सातशे एकोणनव्वद अर्ज आले आहेत मैदानी चाचणीसाठी तयारी पूर्ण झाली आहे आज सहाशे उमेदवारांना बोलविण्यात आले आहे या सर्व उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी सुरू झाली आहे कागदपत्र परिपूर्ण असलेल्या उमेदवारांना मैदानी चाचणीला सामोरे जावे लागणार आहे तत्पूर्वी उंचीचे मोजमाप होत आहे पावसात मैदानी चाचणीत व्यत्यय आला तरी दुसऱ्या दिवशी उमेदवारांना संधी मिळणार आहे पावसामुळे कोणत्याही उमेदवारांचे नुकसान होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे तर उमेदवारांनी कोणत्याही अमिषाला बळी पडू नये अशी माहिती शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांनी दिली आहे अमरावती शहर पोलीस भरती आजपासून सुरू झालेली आहे यामध्ये दररोज सहाशे ते आठशे उमेदवार बोलवण्यात आलेले आहेत उमेदवारांची जी व्यवस्था आहे सुरुवातीला आल्यानंतर त्याचं तिकीट आणि प्रवेशपत्र तपासल्यानंतर त्यांचं हाईट आणि जे चेस्ट जे आहे ते मोजणी करण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यांच्यासाठी जे मैदानी चाचणी आहे त्याच्यामध्ये शंभर मीटर रनिंग गोळा फेक आणि सोळाशे मीटर असे तिन्हीची मैदानी चाचणी होत आहे यामध्ये सर्व तयारी करण्यात आलेली आहे आपण पाहू शकता याच्यामध्ये सी सी टी व्हीची व्यवस्था करण्यात आली आहे व्हिडिओग्राफी करण्यात येत आहे आणि अत्यंत पारदर्शक अशा परिस्थितीमध्ये भरतीचं काम सुरू आहे कुठल्याही प्रकारच्या उमेदवारांनी कोणत्याही आमिषास बळी पडू नये किंवा कोणाच्याही प्रलंबनास बळी पडून कोणालाही जाऊन भेटून काय प्रयत्न करू नये अत्यंत पारदर्शी पद्धतीने पोलीस भरतीचं काम सु करण्यात येत आहे यामध्ये सी सी टी व्हीच्या निगराणीमध्ये सर्व होत आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या उमेदवारावर अन्याय होणार नाही पाऊस जरी पडला तर त्याच्यासाठी आपण दक्षता घेत आहोत आणि जास्त पाऊस पडला किंवा इव्हेंट झाले नाही तर ते दुसऱ्या दिवशी घेण्याची व्यवस्था करण्यात येत आहे त्याचप्रमाणे उमेदवारांनी जे बाहेरगाव गावावरून आलेले उमेदवार आहेत ज्यांना राहण्याची अशी काही व्यवस्था नाही त्यांच्यासाठी सुद्धा आमच्या वेलफेअर हॉलमध्ये वसंत हॉलमध्ये राहण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे तर त्या कुणाला अडचण असल्यास त्यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटून याबद्दल <laughs> विनंती करून माहिती घेऊ शकतात किंवा काही तक्रार असल्यास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना डी सी पीना किंवा मला पोलीस आयुक्तला तक्रार करू शकतो ए ना, ना आ, एस न्यूज महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर